अ, रोहन वारागडे सर, ॲक्च्युली सर म्हणण्यापेक्षा तो आमच्यापेक्षा खूप लहान आहे, तरी पण आम्ही असं सर ही पदवी त्याला देतोय की जेणेकरून त्यानं खरोखर आपलं स्वतःचं नाव, कुडाळ या गावचं नाव या पंचक्रोशीत गाजवलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं खरोखर त्याचे अ, मनपूर्वक स्वागत करते. तर सर, आज या या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल अ, प्रथमतः आपले थोडंसं शाळेच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण आपले मनोगत व्यक्त करावं आजच्या या कार्यक्रमामध्ये.
नक्कीच आज अ, खूप आनंद होतोय मला की माझ्या या गावामध्ये माझं आज इतक्या पद्धतीने स्वागत होतंय. तसेच अ, आभार मानायचे झालेच तर मी वर्षा मॅडम, सॉरी मंगल मॅडम आणि त्याच पद्धतीनं शाळेचे संस्थापक संजय शिंदे काका यांचंही अ, मनोमन आभार मानेन. मला इथे बोलवल्याबद्दल, इन्व्हाइट केल्याबद्दल सगळ्यांचे अ, पुन्हा एकदा आभार मानतो आणि ही शाळा अशीच खूप अ, सुंदर आणि अजून पुढे जाईल अशी मी मनोकामना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.